आपण एक मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी कार्यरत रणजित तुंतुणे, सतीशजी भगत मैदान क्रमांक चार वर मात्र त्या ठिकाणी द्यायचे आहेत. तांडे सर बोला, स्प्रे पाहिजे का?
आता वहील चालू नकल झाला.
मेडिकल.
कुळम याशी पोरा ना सुतकवाडीची.
आता मात्र आपण दुसऱ्या फेरीमध्ये खेळत आहोत मित्रांनो, जवळपास थांबा, कारण लगेचच या ठिकाणी आता पुढे पुढे आपण पटापट जाणार आहोत. आता मात्र सकाळचं सतरा सारखा ग्राउंड, सकाळी चौसष्ट संघ होते, आता मात्र बत्तीस संघ आहेत आणि चार ग्राउंड आहेत, त्याच्यामुळे अगदीच काही तासांमध्ये या ठिकाणी ही स्पर्धा पूर्णत्वास जाईल, अर्थात पार पडली जाईल.
काय तर दपूनच आलं.
चार मैदान आहेत, चार मैदानाची व्यवस्था आहे आणि आता उन्हाचा देखील या ठिकाणी त्रास होणार नाहीये, कारण सूर्यनारायण देखील या ठिकाणी अर्थातच हळूहळू या ठिकाणी अस्ताला जाण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे आपण फ्रीमध्ये या ठिकाणी खेळू शकतोय.
लय सुटती पोरांना जागोजाग गळाय पाहिजे.
थोडंसं उन्हाचा ताण कमी झालेला आहे, तापमान कमी झालंय. एक सुंदर स्पर्धा जसजशी या ठिकाणी पुढे जाणार तसतसे या खेळातील एक सुंदरता वाढणार, कारण पहिल्या फेरीमध्ये जे साधारणतः जे संघ
झापड दे धर धर पकड आणले झापड दे.
काही संघांच्या चुका झाल्या, काही नवोदित संघ होते, काही कमकुवत संघ होते, काही संघांना समोरच्या संघाला मात्र तेवढं आव्हान स्वीकारता आलं नाहीये, असे संघ मात्र मैदानाच्या बाहेर गेले आणि अर्थातच जे मजबूत संघ होते ते मात्र या ठिकाणी शिल्लक राहिले.
काय नको नाचू नको जाऊ. हा काय साला गाढव आहे. उतरा मोर वही मग. पाट्यावर लायरी
हळूहळू एक गाळणी पद्धतीची कबड्डी स्पर्धा आहे, बाद फेरीची कबड्डी स्पर्धा आहे, कारण आता मात्र जो हरणार तो घरी जाणार, जो जिंकणार तो थांबणार. अर्थात शेवटपर्यंत अंतिम सामन्यापर्यंत कोणता तरी एकच संघ विजयास पात्र ठरणार, जो अजिंक्य म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्याचा गौरव केला जाईल, ज्याला कोणीही या ठिकाणी पराभूत केलं जाणार नाही, त्याला अजिंक्य असं म्हटलं जातं.
आता कोण धरून आलो ते आहे गांडू चाललं मोर ते लाख कडे फवडीन मग
आपण पाहतोय मैदान क्रमांक एक दोन तीन चार वर मात्र स्पर्धा सुरू झालेली आहे.
मग कवडा अतुल पोच सकाळपासून पोच येतो. मग विद्या ते ना काय
एक साठी जय बापदेव ढेपावाडी वर्सेस पाचांबे चिखली आपण तयार राहायचं आहे. दोन साठी गांधी आदिवासी वाडी वर्सेस गावदेवी तळईवाडी आपण तयार राहायचं आहे.
आपल्या गडी बशी ना तो बा गडी बसायचा आहे.
तीन साठी श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी आपण तयार राहायचं आहे आणि चार साठी जय मसोबा गावठाण वर्सेस गावदेवी पाटवाडी आपण तयार राहायचं आहे.
मेन बबनचा पोर बसायचा ना.
सुंदर असं व्यवस्थापन सकाळी देखील या ठिकाणी आपले आदिवासी बांधव ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांना देखील एका बॉक्समध्ये अर्थात त्यांना खाऊ देण्यात आला.
तू गप रे तू येतोच ना. माझं काय ना मंत्र बोलतो ना तू गप.
तदनंतर अर्थातच कांदा पोहे असतील, तदनंतर इथे संपूर्ण व्यवस्था हे देखील चांगल्या पद्धतीने आपण पाहिली.
या या आता वाला
पाण्याची व्यवस्था असेल, आतमध्ये मैदानाची व्यवस्था असेल, मैदानाला पाण्याची व्यवस्था असेल, खेळाडूंना पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, अर्थात आमच्या सर्व सामनाधिकाऱ्यांची भोजनाची व्यवस्था असेल, उत्तम आणि सुंदर असं जेवण अर्थात R C F कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलं, म्हणून त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत.
हे माझा रे. अरे तीन खांबा आम्ही आणले होता. तीन
एक उन्हाची वेळ होती म्हणून दुपारी.
चार सोडून जातो सांगला ना.
देखील सातत्यानं पाण्याचा पुरवठा आणि अर्थातच आमच्या
ए आईला.
अरे हो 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 जातो कुठं
सामनाधिकारी आणि इतर वर्गाला आमच्या समितीच्या
अरे गुखा,
याला म्हणतात व्यवस्थापन. म्हणजे यत्किंचितही कोणतंही दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं नाहीये. म्हणून समाधान वाटतं की नियोजन असावं तर अर्थातच आसिफ क्रीडा समिती सार्थक.
ए गुखा गुया पकड करताना लाट जाईल ना. माझ्या स्वतः हो.
आमच्या खरोखर रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देतोय. उन्हाची तमा न बाळगता अगदी पलीकडच्या तालुक्याचे सगळे आमचे रसिक प्रेक्षक एवढ्या
मारला मारला
चल कवडा पोचू ते माझी बॅटरी माझ्या ते जास्तपर्यंत अजूनही पोहोचू.
उन्हा तानामध्ये कबड्डी स्पर्धा पाहतात. मित्रांनो, ह्याच्या व्यतिरिक्त कबड्डीवरील प्रेम असू शकत नाहीये अर्थातच.
ही दुसरी बारी झाली हो,
म्हणून आपल्याला मी धन्यवाद देतोय.
तिसरी बारीला माल पोहोचलाच, पहिली बारी अजूनही पोहोचली.
हळूहळू ऊन कमी होत जाईल, मग मात्र आपल्याला
या
पण आता बिस्किटच केला त्याचा.
अधिक चांगली कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पाहता येईल. पुढील चार संघांसाठी आठ, चार मैदानांसाठी आठ संघ आम्ही दिलेले आहेत, हे देखील आपण लक्षात घ्या. एक वरील सामना संपलेला आहे.
बबनचाच गडी काढली काढली गडी बरोबर बघ या त्याला मारत अडकल.
रणजित सर, एकचा सामना संपलाय ना? एक वरील सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी होणार सामना जय बापदेव ढेपावाडी वर्सेस पाच आंबे चिखली. मैदान क्रमांक एक वर चला. मैदान क्रमांक एक चा सामना संपलाय. त्या ठिकाणी जय बापदेव ढेपावाडी वर्सेस पाच आंबे चिखली.
आणि आता गोलीकडे तोंडच धोळी तुला चांगलं.
हा मग एट बोलत काय खेळत झांपत
आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना मात्र संपलेला आहे, आपण त्याची नोंद घ्या.
यो यो मटा याला पकड वाटत या
काय ना घाबला तो.
काय नाही करीत आता. हे बघ
सांगला ना तू
ह्यो साला बी होतो
काय आलं हे आलं बायको. अरे बिन बायको ना केले काय आपला पूर्ण जाईल. हा
आबाचा चिक्या ना
ना आबा फायनल भोमले गावात पिपळवाड्याच्या गावात भोमलेचे बसायल्या.
अरे
तू भोमले गावात बसाई ना. अरे बाप तुझा बेटा व्हाया पाहिजे ना.
मी आता प्रकाशचा गाडी कसा ना गवणार पकड होऊ करत काय तुझा सर्व्हिस आहे ना जमणार
तो हुशार हुशार, तो हुशार आहे.
विचार आहे हो.
या ठिकाणी अर्थातच आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सामनाधिकाऱ्यांची देखील नेमणूक करण्यात आलेली आहे. अर्थात या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न अर्थात आदरणीय जनार्दन पाटील सर रायगड जिल्हा कबड्डी पंचप्रमुख म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपूर्ण टीम आलेली आहे. आणि अनिल राऊत सर अर्थात पंचप्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत.
त्या इकडे बोलवा हो.
सत्य सत्य वांडलं
तर या कबड्डी स्पर्धेसाठी
I I I
I I
निरीक्षक जनार्दन पाटील सर, पंचप्रमुख अनिल राऊत सर, तदनंतर
सत्य वांडलं
आवडे रे लावडे
सामनाधिकारी आपले आदरणीय
लावूच नका
ना पाहिजे
अर्थातच पुरुषोत्तम पिंगळे सर, रणजित
सत्य वांडलं लावूच नाही.
ना तापाय पाहिजे ना तापाय पाहिजे.
तुंगले, अभिजित पाटील, मदन पाटील, अच्युत पाटील, तुषार पाटील,
अरे पहिल्यांची पकड होणार सर्वे.
दे आता दे सर
बाळाराम फळे, अजित तांडेल,
नाल नाला तेव्हा आता आज माल
आला आहे लबाड नको बोलू मा त्याची
श्रीकांत
गवला ना.
अर्जा पिल्ल्याला तसा ना शेर सतरा तापायला लागत.
धनंजय म्हात्रे, सुरेश पाटील, संदीप टेमकर, आशिष पाटील, अवधूत म्हात्रे, पंकज पाटील, सतीश भगत, सचिन पाटील, प्रवीण कदम, महेंद्र नाईक, अरुण पाटील, कल्पेश झेमसे, जयवंत पाटील आणि जयेश पाटील हे सगळे या ठिकाणी अर्थातच आजच्या सेवेसाठी उपस्थित झालेले आहेत.
ते पिल्ल्याला विश्राम द्यायला पाहिजे.
त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय. अगदी पहिल्या सत्रामध्ये उत्तम आणि सुंदर असं कार्य त्यांच्या माध्यमातून विना कंप्लेंट या ठिकाणी झालेले, याला म्हणतात की
बरकाचा पोर आमचा लय दिमाग खेळणार रे,
मग
अनुभव.
तो लय
तसा ना तो नाही
अर्थातच सामनाधिकारी म्हणून गेली अनेक वर्ष या ठिकाणी कार्यरत आहे, त्याचा अनुभवाचा फायदा होतो,
खेळणार, तो ओनच मारणार.
तसा गडी बिडी कुछ ना हो,
कारण निरीक्षण आणि निरीक्षण या
तर
गडी बिडी कुछ ना, पण सर्व्हिस कमी.
दोनही बाजू त्यांच्याकडे, त्याच्यामुळे तेवढा प्रश्न येतच नाहीये. खूप मोठ्या अनुभवाने या ठिकाणी निर्णय मात्र देत आहेत.
हाय रे
अनेक वेळेला असे प्रसंग देखील येतात की एखाद्या पंचांकडे डिसिजन मागितला जातो, त्यावेळेला मग कदाचित, कारण माणूस आहे, पंच आहे, तो देखील माणूस आहे, त्यामुळे मग अशा वेळेला हे पंच देखील ह्या तीन पंचांमध्ये म्हणजे सरपंच आणि दोन पंच यांच्यामध्ये डिस्कस करून त्या ठिकाणी निर्णय देत असतात. ही खूप चांगली आणि महत्वाची बाब आहे आणि हे अर्थातच त्या ठिकाणी सामन्यासाठी एक पोषक वातावरण राहतं आणि म्हणून त्यांना आम्ही धन्यवाद देणार आहोत की निर्णय हा समजपूर्वक देण्यासाठी त्या ठिकाणी एक महत्वाची पाऊल त्या ठिकाणी उचलतात. मैदान क्रमांक तीन वर कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी वाद अपेक्षित नाहीये. दिलेला निर्णय आपल्याला त्या ठिकाणी मान्य करावा लागेल, लक्षात घ्या. हे मैदान क्रमांक तीन प्लीज प्लीज.
रम्या नाही ना, रम्या ना, रम्या मारील त्या मारील तो.
मारतो आता तो शंभर टक्के मारतो.
चला मैदान क्रमांक तीन त्या ठिकाणी जो काही प्रश्न असेल तो सॉल्व्ह करून घ्या आणि लगेच सामन्याला सुरुवात करा.
मारणार त्याला,
रम्या मिठीला आला मग सांगला
मारणार तो काय ना मारणार अर्जुन.
श्रीकांत सरचा विसर्जन सामना सुरू करा मैदान क्रमांक तीनचा.
त्याला धोका आहे.
चांगले चांगले आयटम घेतले.
या बघ रम्या भारीच पडेल. आग्र्याचा बोलायचा संबंध ना आपल्या समाजात खेळा.
हा त्यात खेळू नाही देणार.
हा
फोन करून दे.
खेळाडूंव्यतिरिक्त ज्यांच्या अंगावर बनियन आहे त्यांनाच थांबवायचं,
म्हणजे आज दारू नको प्याव.
ना दारूच ना.
बाकी सगळ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचं आहे, कोणालाही थांबवू नका.
हा की साधे पण येतो. अरे येड धनी पोरी आहे, त्याला काडीची अक्कल आहे.
हा अकाल तर डायरेक्ट काय मग
तू सांगतो तो मा कंट्रोल करी तू.
एक आदर्श स्पर्धा सकाळपासून या ठिकाणी सुरू आहे,
काय बोला?
येड धनी पोरी, अरे पोर आहे
अरे
अशी सुरू
त्या
पोर आहे तर घेतलं म्हणून काय झालं?
राहिले पाहिजे.
कोणी घेईल ते त्या जर अगदी बेच्या बेच
कोणी घे.
म्हणजे दोन्ही
ना संध्याकाळी फोन कर मानच सांग आणि त्या चांगलं ताप आहे मग नाराज शिकतो पोर काय दिया.
हा त्याला मग आता आला गावला मग सांगितलं
हा
एक वर दोन्ही संघ आले का?
तर त्याला बरोबर काय
ना आता ना आला तो कामावर गेलाय येड
सर एकदा ताबा सुरू करा.
त्याला
एक वर जय
धमाळ
ना पण त्याला मग घरात तरी सांग.
पापदेव ढेपावाडी पाच आंबे चिखली दोन्ही संघ आलेत ना?
ना नाही आशेला आणि इटवाईच होय
हा आशेला पोर ना माझ्याकडे.
अं, पाच आंबे चिखली
अरे घरात, अरे घरातले माणसाची किंमत
घाणेरडी पोर. आणि आबा सांगतो आजो ये आजो,
ढेपावाडी आल्या, धन्यवाद ढेपावाडी. पाच आंबे चिखली
आजो आजोची
अरे आजोची किंमत करी का पोरी?
पाच आंबे चिखली आपण बघूया.
किंमत ना करी तर सासू सासरे काय किंमत?
सासू सासऱ्यांची किंमत करी आज तोंडावर सांग
शेवटच्या मिनिट द्या, पाच आंबे चिखली.
हा मला हकच नको मला.
आज ना. हा म्हणे तुझा कोण ना आम्ही
सिक्युरिटी बंधू आहेत इथे गेटवर थांबा कुणीतरी,
कोण ना आजो ना आणि कोण
रात्री सांगितला तो पण मा दिलीपच्या पैकी विषय टिकला तर सांगा ते पोरी नासाचा हो
तिथून आतमध्ये कोणी जाणार नाही.
मग त्याच्या तोंडा आधीच सांगतो
ठीक आहे. मला
पोरीचा नाही एक नेमका असा छट चुक्यान तू गाढव आहे.
हाकाल ना. तो बघ तो एक संघ उतरला आपला,
पोरीचा विषय काढा एक आला.
तो बघ तो बघ आपला गेम उतरला
तो गेम उतरला.
की यार धुवा तो कळातच ना रे बाबा, कळातच ना.
तोच गेम असताची पोरा सव्वा
सवाईन ती आज तो आमची दादा सांगतो ते वेगळा
चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोनचा देखील सामना संपला. त्या ठिकाणी गांधी आदिवासी वाडी वर्सेस जय गावदेवी तळईवाडी.
या
या गांधी आदिवासी वाडी आलात का?
अरे बोनस मारला या बोनस असं
गांधी आदिवासी वाडी वर्सेस जय गावदेवी तळईवाडी, मैदान क्रमांक दोनचा आपण ताबा घ्या.
ह्यो बोनस बिनस ना पण गड्याला गवणार ना कोण आवडा आहे.
सर मैदान क्रमांक एक सुरू करा ना. इथे सिक्युरिटी आपण या इथे गेटवर मात्र काही ऐकत नाही आहे.
तो संग मारला आता.
पाहिजे यायचं जण का मा देतो.
यो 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 मारल्याच जमाय. हे हे बाहेरीन
बॅस्केट वाले चांगलंच आहे.
अरे सगळे जर आतमध्ये गेले तर कसं होणार सांगा? आपलं व्यवस्था इथे केलेली आहे, आपण का समजून घेत नाही आहात?
हा तसं आहे दादा बुवा. हा त्यावर
दादा काल ते एक
सचिन पाटील एक
आता रम्या सगळ्यांपासून घालून टाकली
ना तेवढ्या मग सांगणार
सुरू करा,
आता संग बाहेर जाऊन दे.
पण अजून माझे त्याची माझी मुलाखत झाली नाही.
त्या फोडाफोड कशी होती
दोन वर चला.
काय रे म्हणजे तुझी पोरा अशी तू वाढवली कोणाच्या हातात तुम्ही दिली ना असंच सांगत.
गांधी आदिवासी वाडी वर्सेस जय गावदेवी तळईवाडी, मैदान क्रमांक दोन आपण सुरू करायचा आहे.
मग तो सांगेल का मग सांग ना तो तुझ्या आधी मग सांगेल तो माझ्या आधी तू तेच सांग.
शंभर टक्के बांधलं मुद्दाम ना ते कबड्डी सगळ्या
तर म्हणजे जर असाच जर पोरपंच जर तू वाढवीत वया तर म्हणे मग लेकीचा फॉर्म नको
यावर या पोर आपला दिला ना या घात आपला बारण्यांचा
हा त्या म्हणजे तुझ्या हातात आणि सासूच्या हातात आणि बायकोच्या नवऱ्याच्या हातात, सासूच्या सासऱ्याच्या हातात राहू असा सरळ मग सांगणारच
ते बघ ओपनला त्या पोर आहे ना तोच अंपायर.
पारा
बघू ना त्याची मला गंमत बघायची हो. पण मग पोरात नजरे सूर्य मग बोलत नाही.
साहेबाला काय ना कबड्डीचं माहीत.
पोर पोराची पाहिजे कसा मग बोलत नाही रे ना तर मग नाही बाई पोरा म्हणून बोलणार नाही.
साऊंड सिस्टम
तिची मग बरोबर वरात काय भेटते तिला बोजाच घेऊन सांगितलं का का तुझा बोजा घे आणि आई बापाक दाखवू. एवढा मला राग आला ते.
हा हा, हे सब कोणाचा लागला
ते बघ.
अरे बोलायचा कोणाला काय कोणाला, अरे या कळत का ना तुम्हाला.
आहे?
काही ना ना
ते आमच्या जायची पोराला काहीतरी सांगितलं अहो ती ना येणी पोरी येणी पोरी येऊ नको, राग आला तरी चालेल.
हॅलो, प्लीज मित्रांनो, इथे कोणत्याही प्रकारचा अपशब्द आमच्या मित्रांना विनंती असेल.
तर त्या पोराला यातच ना
यातच ना ही पोरी माणुसकी थोडीच चालली.
आदिवासी समाज हा आपला समाज आहे, त्या संदर्भात कोणीही या ठिकाणी वक्तव्य करू नये
माणूस की तुले याचे बंदी येईल
लाट आहे
ही मात्र विनंती आहे सगळ्यांना,
घरात कोणी येईल?
येईल कुत्रा येईल ना.
कोणीही करू नका.
मग सांगणार उद्या मग सरळच सांगणार आहोत.
तुम्ही काय बघता? आज आम्ही नाले असे कोंड्यात आहो पूर्वच्या पंचायतच्या कबाड्यामध्ये.
मग सातो जपली घरात जाणार आहोत
हा, अरे महाराष्ट्रात त्यांचं कोणत्या तिथून आले का विलेज?
आणि असा सांगणार आहोत का बाबा अशी अशी कंडिशन आहे ना. म्हणजे चारच जणांच्या असेल तर त्या पोर याच वयाचं म्हणजे आम्ही म्हणजे ना त्याच्यात
चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन साठी मैदान क्रमांक दोन साठी पेण दोन साठी गांधी आदिवासी वाडी वर्सेस जय गावदेवी तळईवाडी आपण चला मैदान क्रमांक दोन साठी.
तुमचा काय म्हणणं आहे ते सांगा ना. तुमचा तर काय ना मग त्याच्यात मग आम वस्तू ही आमची आहे ना, तर तुमचा काय ना त्याच्यात.
आणि तीन साठी श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी आपण चला मैदान क्रमांक तीन साठी.
त्याला आताच ना मारला
आणि मैदान क्रमांक चार वरचा सामना संपलाय का? मैदान क्रमांक चार वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय मसोबा गावठाण वर्सेस गावदेवी पाठवाडी आपण चला. लक्षात घ्या, मैदान क्रमांक तीन वर चला श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी आपण त्या ठिकाणी जायचं आहे.
येड बाबा ओ अशीच आहे. अरे बायको ना प्रेमाची बघ, तू गडी खेळायचं का या हे बायकोवाले गडी खेळता काय, त्यांना खेळता काय
मैदान क्रमांक दोन साठी दोन्ही संघ हजर आहे, सामनाधिकारी आपण चला. दोन साठी सामनाधिकारी आपण चला. श्री गणेश सागवाडी वर्सेस विराणी
ना त्याला आम्ही घरात येतो. मी त्याला काय आहे बरोबर सांगतो, सगळी माणसांनी बोलू इथं
आपण हजर व्हायचं आहे. एकही संघ त्या ठिकाणी हजर झालेला नाहीये मैदान क्रमांक दोन साठी, सॉरी तीन साठी.
ना. मग कामावर जाणार होतो पण माझी हाऊस म्हणून आलो.
एक वर सामना सुरू होतोय
या
ज्यामध्ये जय बाबदेव ढेपावाडी वर्सेस पाच आंबे चिखली हा सामना अर्थातच त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर सुरू झालेला आहे.
या तापलाय तो तापलाय.
हे काय बोलतात? हे जाना तुम्ही. अरे आजो होईल आजो.
सहा
बघू ना.
किती चांगले? सहा बारा.
ना बोलू ना कायदा न बोलू तो तर आता मी न्यायालय सांगणार काय हो?
या
त्या बैरा बाहेर आहे बा.
अरे त्यांना येड भयानक वाट लागली.
ना ते एडा टोनगाच पोर आहे.
तो हुशार आहे पुढच्या कोपऱ्याचा.
ए बाबू शांतता खेळ, त्याला झापड आहे.
अरे हो तुझे बाप तो आहे, तसा नाही तो बोलणार कोणाला.
काय भाई पैसे द्या.
मठा तरी गंजवा तिथला असता ते बाकीच्या नाव सांगत.
ए शेला नका बोलू, शेला खंड्याला नका बोलू, ते नालायक लोक आहेत.
घाई नका रे करू, आराम मध्ये खेळा एकदम.
ना फोडा फोड उठवाय पाहिजे.
मध्ये अजून तू बोलू नको हो.
अरे ठाकूर नाही पाहिजे, याचे ऐकाय पाहिजे.
या
या अंपारी चांगलं नाव नाही का
ते जिथून ते रेडी
भानगड तुफान होते हो पोरा हो कायदा जुलची.
मामुली.
हा बरोबर आहे. मशाबा माल सगळा पटला.
मान मान मान
बाय बाय
कसा मान
काय रे मचा,
सांगता सांगताचा
आम्ही बरंच स्पीड न करतो काम द्या.
यो या आता काम
बरंच पाच.
ना त्याला मग सांगणार
आधी वाजा एका पडा धनगरा
ना ते फटका फटका वावले ना
आणि तिकडून छोट्या छोट्या घाबराय ना आता हे लोकांचा फुल सपोर्ट.
सत्यवानले लावूच नका सतरा वेळा. ते
गावाचा खचाची हात
घाईच करू नका, खेळून ते द्याल. या या चकमत या पोरा आहे, अजिबात घाई करू नका रे, ये नको.
तू गबस हो. ह्या कशाली दोन माणसा हडची ना
मग वादा दादा कोणा ते कारण
आपली झाली ते येऊन झाली बैऱ्याला जर दिले ते
कोण ऐकणार आहे? आणि खेळाडू चिडलेला असेल तर कोण ऐकणार? खेळाडू
आणि लोक गरम झाला कोण आली टोकतील.
मी कोणाला दिला
आता तरवटे करतात.
तवरे
ये तो बघ झाला तिकडे.
दोन्ही बाय बाय. अरे पाय धराय दोन्ही त्याचे मांडे बुडी केले तर काय करू धरते?
तिकडे बोट आउट झाला. घाई नको रे करू बाबा, आराममध्ये घे.
काय काय नावला झोपून हा जा नको येऊन पाच नको जाऊ आला.
आता कसं एकत्र
सगळी झापड इकडं आली. काय हा तेव्हा आला माझी हिरो तवा
या
कोण?
हा
सांगा तरी हो.
अरे त्यांचा काय सट्या जागायली हा तळ्याचं सारखं मळ्याचं सारखं.
चला पंच सामने चालू करून घ्या पंच.
ये
काय ना तर खपला
या. आता किरण वाट लागली दिसते.
काय वाटलं
जाऊच नाही.
रायगड पोलीस शिस्तच खेळ
हे जर त्या घाण करीत होय तर मग खेळूच
तू काय चालू?
मामा तुला उतरवणार ना रायगड पोलीस
नाही, मग खेळूच नाही.
अरे आता चालू झालंय हो.
समीर कर समीर खेळ.
ना हा बाबू ना मोराची कबूल
लास्ट एंट्री त्यांची क्लास.
अरे बरू खेळसो
नको, नाही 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 तसं नाही ना बाबा.
काय आहे का?
ते मो
तोंडे दिला गडी गेला.
उडाला करण.
तेवढे एक सभा बेजापूर खेळायचे एंट्री. हा सन्मान झाला का काय? तेव्हा पूर खेळायचे
काय?
कसं काय?